Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि जोडप्यांनाही मिळाली शाळेत बसण्याची संधी.
पहिले शाळेत आणि आता शाळेत जमीन आसमानचा फरक आहे. पहिले खाली बसायला बेंच नव्हतं, आता हे लहान वयातच बेंच आहे ती.
जोडीनं बसायचा योग आला तुम्हाला.
विट्याच्या doctor D Y Patil public स्कूलचा धमाका.
आम्हाला मजा आली दोघांना चित्र रंगवताना. स्पेशली माझ्या मुलाला कधीपासून त्याची उत्सुकता होती, तुम्ही चित्र कधी देणार, लवकर द्या लवकर द्या म्हणून तो मागे लागला टीचरांच्या अक्षरशः. आणि आम्ही छान एन्जॉय केला दोघांनी.
खूप हसतोय, खुश आहे.
खुश आहे तो ड्रॉइंग करून.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
विटा येथील doctor D Y Patil public स्कूलमध्ये सप्तरंग चित्रकला स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. गेल्या अनेक वर्षापासून विटा येथील doctor D Y Patil public school नेहमीच वेगवेगळे उपक्रम राबवत असते. आज देखील त्यांनी सप्तरंग चित्रकला स्पर्धा आयोजित केली होती. यात विशेष म्हणजे मुलांसोबत आईलाही या स्पर्धेत सहभागी होता आलं. डॉक्टर डी वाय पाटील स्कूलच्या नवीन इमारतीमध्ये झालेल्या या स्पर्धेला पालक व विद्यार्थ्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. शाळा पूर्ण झाल्यानंतर अनेकांनी आपले संसार थाटले असताना केवळ मुलांच्या बरोबर शाळेत त्यांना जाता येत होतं, परंतु आपल्या मुलासोबत बायकोलाही वर्गात घेऊन बसण्याची संधी या स्कूलनं आणली होती. याला मुलांसह पालकांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलं.
पहिला तर मी आभार मानते doctor D Y Patil public स्कूलचे. त्यांनी आम्हाला आईंसाठी स्पर्धा भरवली आणि चित्र काढताना छान वाटते. परत शाळेत यायचा अनुभव आला आणि आपल्याला काहीतरी नवीन शिकायला मिळालं, छान वाटलं.
डी वाय पाटील स्कूल ही आमच्यासाठी जो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आई आणि मुलासाठी चित्रकला स्पर्धा, ती खूप छान होती, कारण त्यामुळे आई आणि मुलांचं बॉन्डिंग आम्हाला एकत्र आणता आलं. त्यासाठी त्यांचे पहिले आभार. आणि आम्हाला मजा आली दोघांना चित्र रंगवताना. स्पेशली माझ्या मुलाला कधीपासून त्याची उत्सुकता होती, तुम्ही चित्र कधी देणार, लवकर द्या लवकर द्या म्हणून तो मागे लागला टीचरांच्या अक्षरशः. आणि आम्ही छान एन्जॉय केला दोघांनी.
खूप हसतोय, खुश आहे.
खुश आहे तो ड्रॉइंग करून.
काय वाटतं बाळा तुला?
तुला काय आलं, मजा आली?
कोणतं चित्र काढलं?
मज्जा आली.
तुम्हीच बघा की मग.
अरे वा वा, हे चित्र तुझं आहे?
<laughs> तुम्हीच बघा. नाही, हे मम्माचं आहे म्हणा. हे कुणाचं चित्र आहे? मम्माचं आहे.
हा बोल, काय काढलं होतंस तू?
गुढीपाडव्याचं चित्र.
हा, काय सुचलं नेमकं तुला पाडव्याचं चित्र काढायला का सुचलं?
का की तो भारताचा सण आहे म्हणून.
आजची स्पर्धा कशी वाटली तुला?
छान.
छान.
नमस्कार. आज D Y Patil English medium स्कूलमध्ये ह्या स्पर्धा आयोजित केलेत. ह्या स्पर्धा पाहून फार उत्साह आला की एक मुलं चित्र रंगवतातच, पण पालकांना सुद्धा यामध्ये इन्व् म्हणजे इन्व्हॉल्व करून घेतले, त्यामुळं खूप छान वाटलं. आणि हा उपक्रम प्रत्येक शाळांनी असा राबवावा, म्हणजे मुलांना त्यातून प्रेरणा मिळते आणि त्याबद्दल मी इथल्या सर्वांचं आभार मानते. इथला शिक्षक स्टाफसुद्धा खूप छान आहे, सर्व सहकार्य करतात.
आज डी वाय पाटील स्कूलमध्ये कलरिंग ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे. आम्ही आज फर्स्ट टाईमच आलेलो आहे ह्या स्कूलमध्ये माझ्या मुलाला घेऊन. तो आता फर्स्टला आहे. तर आत्ता जस्ट आम्हाला येऊन इथं व एक तासच झालेला आहे. खरं सगळे टीचर्स स्टाफ म्हणजे स शिकवणारे वगैरे शिक्षक आहेत, ते खूप कॉपरेटिव्ह दिसत आहेत. सगळ्यांनी खूप हेल्प केली आहे. आणि कॉम्पिटिशनला जे सब्जेक्ट दिलेले आहेत ते म्हणजे level wise L nursery to U K G, ते सेवन टू ट्वेल्व इयर्सच्या ग मुलांसाठी ते खूप छान आहेत. म्हणजे मुलांना असं ब्रेनला काहीतरी एक ताण देऊन ते का काढू शकतात असं आहे. म्हणजे एवढे पण सोपे नाही आहेत आणि एवढे पण अवघड नाही आहेत. त्यांच्या लेवलनी ते सब्जेक्ट दिलेले आहेत. आणि बाकीचं त्यांनी आत्ता जे सांगतायत म्हणजे कॉम्पिटिशन्स काय काय घेतात स्कूलमध्ये, काय काय ॲक्टिव्हिटीज आहेत, अदर ॲक्टिव्हिटीज वगैरे ऐकून खूप छान वाटतं आहे. आणि प्रिमायसेस स्कूलचा म्हणला तर खूप छान आहे, म्हणजे मोठं आहे. आपण जे आता आम्ही जे पॅ ॲज अ पॅरेंट्स आम्ही जे एक्सेप्ट करतो की आमच्या मुलाला असं शिक्षण मिळायला पाहिजे किंवा स्कूलचं प्रिमायसेस असं हवं आहे, इथं बघून तरी असं आहे. म्हणजे स्कूल खूप मोठी आहे, इंटेरियर पण खूप छान आहे, सगळं ल लॅब वगैरे म्हणालात वगैरे तर ते पण छान आहे. आम्ही स्कूल फिरून बघितली, खूप छान आहे. आत्ता म्हणजे विटाच्या लेवलनी ॲज अ स्कूल आम्ही प्रेफर करू शकतो, म्हणजे हे स्कूल असं डी वाय पाटील म्हणून.
डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूलच्या ट्रस्टी ॲडव्होकेट अमृता प्रदीप कुमार खंदारे यांनीही अशा नवनवीन उपक्रम राबवणाऱ्या स्कूलला एकदा भेट द्यावी असं आवाहन यावेळी बोलताना केलंय.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अमृता प्रदीप कुमार खंदारे. आज डॉक्टर डी वाय पाटील पब्लिक स्कूलमध्ये आपण एक चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेमध्ये आपण मुलांना व त्यांच्यासोबत त्यांची आई या दोघांनाही आपण भा भाग घेण्याची संधी दिलेली होती. त्यामुळे त्यांच्या कलागुणांना छान वाव मिळेल हा एकच उद्देश आमचा होता.
तसेच आपण डी वाय पाटील पब्लिक स्कूलमध्ये वेगवेगळ्या आपण स्पर्धा घेत असतो किंवा आपण आपल्याकडे वेगवेगळे क्लासेस पण ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण skating, dance, music, archery, robotics असे आणि ए I, artificial intelligence जे आजकाल खूप महत्त्वाचं आहे आपल्या मुलांसाठी, हे सगळे आम्ही आमच्या स्कूलमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी एकदा जरूर या आणि आमच्या शाळेला व्हिजिट करा. Thank you.
पालक व शिक्षकांनी या शाळेबद्दल कौतुक व्यक्त केलंय.
स्वतःहून करणार आहे. त्यांना आम्ही काही वेगवेगळे विषय दिलेले आहेत, जसं की Indian festivals, nature draw, save water save earth. त्याच्यावर मुलं अतिशय छान पद्धतीने परफॉर्म करतायत, छान कलरिंग करतायत, प्रतिसाद अतिशय छान भेटलेला आहे. अशा प्रकारे आमच्या इथे अतिशय छान अशी स्पर्धा नवीन प्रिमायसेसमध्ये भरलेली आहे.
अ, नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव प्रवीण रामचंद्र बाबर, राहणार हनुमंतनगर विटा येथील आहे. हनुमंतनगर विटा. अ, माझी कन्या इयत्ता दुसरीमध्ये आता या D Y Patil school public स्कूलमध्ये शिकत आहे. इथलं शाळेचं वातावरण असू दे, शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर असू दे किंवा इतर शिक्षक वर्ग असू दे, यांचं प्रत्येक वेळी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभते. त्यामुळं मला माझ्या मुलीचं जे मागच्या वर्षीची प्रगती खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे. शाळेबद्दल सांगायचं म्हटलं तर शाळेचं आता नवीन जागेमध्ये शिफ्ट झाल्यामुळं भरपूर मोठं प्रशस्त इमारत आणि खूप साऱ्या सुविधा इथं मिळणार आहेत. त्यामुळं सर्वांनी मी तर हे करतो की इथले जे शिक्षण आहे ते एक उच्च दर्जाचं शिक्षण इथं मिळत आहे. तसंच इथला स्टाफ जो आहे, शिक्षक वर्ग आणि इतर स्टाफ हा खूप मदत करणारा असा स्टाफ आहे. त्यामुळं आपल्या पाल्य आपल्या मुलांची काळजी घेणारा स्टाफ आहे. सगळे स्टाफ असू दे किंवा शिक्षक असू दे, त्यामुळं.
गेल गेल्या काही वर्षापासून विटा शहरामध्ये जे निमशहरी भाग असताना देखील doctor D Y Patil public स्कूलने नाव मिळवलेले आहे. अतिशय वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत.
बरोबर.
काय नेमकं वाटतं?
आजचाच जो उपक्रम आहे, जो ड्रॉइंग कॉम्पिटिशन म्हणून जो उपक्रम आहे की चित्रकलेंच्या स्पर्धा, ते एक मुलांच्या आतमध्ये असणाऱ्या सुप्त गुणांना यामुळे वाव मिळतो आहे की त्यांच्या आतले जे काही सुप्त गुण आहेत किंवा त्यांच्या आतमधले जे एखादी गोष्ट त्यांच्या आतमध्ये आहे की ते ह्या ज्या स्पर्धा आहेत त्याच्यामुळं ह्या सगळ्या गुणांचा त्यांना वाव मिळतो आणि त्याला न्याय मिळतो आहे. तसंच शाळेमध्ये असणारे एन एस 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 सीची परीक्षा असू दे किंवा इतर कुठले सायन्स ऑलिम्पियाडच्या परीक्षा असू दे, त्याच्याबद्दल वेळोवेळी शिक्षकांचं मार्गदर्शन मिळत राहतं आहे. त्यामुळे तर धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.